नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. 3D रांगोळी आहे, मॅजिक 3D रांगोळी. मी 6 टिपक्यांचं एक लाईन ठेवलेला आहे, त्यानंतर आजूबाजूला 8 टिपके ठेवलेला आहे, त्यानंतर 6, त्यानंतर 2 अशा प्रकारे टिपके ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर बघू शकाल तुम्ही वरच्या बाजूला 2 त्रिअँगल रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला मी 2 बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये 3 छोटी रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून परत एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आता ह्याच्या अपोजिटला सुद्धा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. दुसऱ्या लाईनला, पहिली लाईनला 2 बॉक्स तयार करून घेतलेला आहो, दुसरी लाईनला 3 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही 3 बॉक्स तयार झालेला आहे. परत ते दोन्ही आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे रेष. त्यानंतर खालच्या बाजूला आता परत आपल्याला 2 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये 2 रेष जोडून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल खालच्या बाजूला आपण 2 बॉक्स तयार करून घेतलेला आहो आणि प्रत्येक बाजूचा आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहो. हेच आपल्याला खूप खूप कन्फ्यूज होतोय. हे करताना तुम्ही खूप नीट लक्ष देऊन तुम्ही रेष ओढून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी 4 पाकळ्यांचे फुलं काढून घेत आहे प्रत्येक टिपक्यांच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला. खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा, तुम्हाला खूप छान सुंदर सुरेख रांगोळी आहे. 3D magic 3D रांगोळी आहे, नक्की आवडेल तुम्हाला. 2 रांगोळी आहे, 5 ते 3 टिपक्यांचे एक रांगोळी आहे आणि आता ही एक रांगोळी. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा कशी वाटली तुम्हाला दोन्ही रांगोळी बघून मला नक्की कमेंट करून कळवा. कोणती रांगोळी आवडली ते सुद्धा सांगा. प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला आपण फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहो आणि आता बघू शकाल आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये. आणि आता प्रत्येक बाजूला आपण चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता आपला रांगोळी बघू शकाल किती सुंदर आपलं बॉक्स तयार झालेला आहे. 7 बॉक्स तयार करून घेतलेला आहो आपण, किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. पूर्णपणे रंग भरल्यानंतर अजून नजर लागण्यासारखं रांगोळी आहे, तुम्ही नक्की काढून बघा. आणि ही रांगोळी काढताना खूप कन्फ्यूज होतोय, तुम्ही आरामात 1-2 वेळा तुम्ही वहीवर काढून बघा, त्यानंतर तुम्ही आरामात काढू शकाल, इतकी सोपी रांगोळी आहे. आणि आता बघतानाच आपल्याला इतकी कन्फ्युजन वाटतोय, पण खूप सोपी रांगोळी आहे, काढून बघा, नक्की जमेल तुम्हाला. आणि त्यानंतर आता मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येक मध्ये सेंटरमध्ये बॉक्सच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी पांढरा रंग भरून घेतलेला आहे प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला.
आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि पूर्णपणे मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही पूर्ण आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि ह्यानंतर आपल्याला प्रत्येक बॉक्सला प्रत्येक वेगळं वेगळं रंग द्यायचा आहे. वरच्या बाजूच्या बॉक्स आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी प्रत्येक बॉक्समध्ये वेगळं वेगळं रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आता केसरी रंग भरून तयार करून घेत आहे दुसरी बॉक्समध्ये. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपला बॉक्स तयार झालेला आहे. आपल्याला वाटत पण नाही आहे हे हाताने काढलेलं आहे रांगोळी असं वाटत नाही. खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आणि त्यानंतर वरच्या बाजूला गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपला मोरपंखीचे रंगसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता ह्यानंतर मी निळा रंग भरून तयार करून घेत आहे केसरी रंगाच्या बाजूला. आणि आता ही निळा रंगसुद्धा आपला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बॉक्समध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. डार्क हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी बाजूच्या बॉक्समध्ये लाल रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आपलं मॅजिक 3D रांगोळी ही तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आणि दुसरी रांगोळी आहे 5 ते 3 टिपक्यांचं आणि 5 ते 3 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक एक एक टिपक्यांना क्रॉसमध्ये आपल्याला रेष ओढून थोडंसं मोठी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही रेष ओढल्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक टिपके उरत आहे प्रत्येक रेषच्या मध्ये सेंटरमध्ये. आणि आता ही रेष ओढून तयार झाल्यानंतर प्रत्येक टिपक्यांना परत आपल्याला एक असंच प्रकारे रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक रेषच्या दुसरी रेषच्या दुसऱ्या टिपक्यांना आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही प्रत्येक रेषला खालच्या बाजूच्या रेषला आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं प्रत्येक बाजूचे तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे ही रांगोळी. ज्यांना आवडली, कोणती रांगोळी आवडली नक्की मला कमेंट करून कळवा आणि आवडला असले तर नक्की एक लाईक करा. आणि त्यानंतर आता मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. प्रत्येक गोलाकारच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडला असेल तर अवश्य चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आणि प्रत्येक बाजूचा आपण हिरवा रंग भरून तयार करून घेणार आहोत.
बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं ही रांगोळी. दाराबाहेर तरी खूप सुंदर दिसतोय. तुम्ही थोडंसं मोठी प्रमाणाने काढलं की खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आणि प्रत्येक बाजूचा आपण हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी हिरवा रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. अर्धा भरून घेतलेला आहे आणि आपल्याला वरच्या बाजूला मी जागा सोडलेला आहे, तिथंसुद्धा आपल्याला एक दुसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ते सुद्धा खूप सुंदर दिसणारे रंग आहे. आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक रेषेमध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. किती सुंदर दिसत आहे आपला ही रांगोळी. लांबून तरी खूप सुंदर दिसतोय. दाराबाहेर तुम्ही काढून बघा. कमी टिपक्यांची रांगोळी, सुंदर दिसणारी रांगोळी. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा. आणि त्यानंतर आता बघू शकाल मी लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. वरच्या बाजूला पानाच्या आकारच्या आतमध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर हिरवा रंग आपण भरून घेतलेला आहो मध्ये सेंटरमध्ये, तिथं आपल्याला एक टिपके ठेवून क्रॉसमध्ये आपल्याला एक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक रेषच्या मध्ये सेंटरमध्ये. आणि आता बघू शकाल ही पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रत्येक टिपक्यांना प्रेस करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक टिपक्यांना आपण प्रेस करून तयार करून घेतलेला आहो. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण स्पेस सोडलेला आहे, त्याच्या आतमध्ये पांढरा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर ह्याच्या आतमध्ये कोणताही रंग घेऊ शकता. मी व्हाईट कलर ठेवलेला आहे आणि ही व्हाईट कलर ठेवल्यामुळे खूप सुंदर दिसणारी रंग आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर आपल्याला प्रत्येक गोल आकारच्या वरच्या बाजूला 3 टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे प्रत्येक बाजूला आपण डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. चला आता पूर्णपणे आपला टिपके ठेवून रेष ओढून तयार झालेला आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेससुद्धा करून घ्यायचं आहे तिन्ही टिपक्यांना. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रांगोळ्या? आवडला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. Thank you.